सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. मी नरेश विजयकुमार शिंदे, सध्या राहणार पुणे जिल्हा आणि माझं मूळ गाव आहे कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. तुमच्यासमोर येण्याचा मा मुद्दा आणि हेतू हा आहे की काल रात्री संध्याकाळी काल रात्री मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्या कंदलगावच्या भीमरत्न तरुण मंडळाने कोल्हापूर येथील अमुक तमुक ऑर्केस्ट्रा तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केल्याचे माझ्या निदर्शनास आले. हे निदर्शनास आल्यानंतर मला माझ्या डोक्यात तिडीक भरली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वभूषण, ज्यांना विश्वभूषण म्हणतं सगळं जग, ते विश्वाचे भूषण आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न तर आहेत, पण ते विश्वरत्न पण आहेत, विश्वभूषण पण आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यंदाची एकशे चौतीसावी जी जयंती आहे ही एकशे पंचवीस देशांमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे आणि ती मोठ्या थाटामाटाने संपन्न झाली, संपन्न होत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात सादर केली जात असताना कंदलगावसारख्या छोट्या गावामध्ये केवळ कंदलगाव येथील गावकऱ्यांना वाटतंय आणि त्यांनी देणगी दिलेली आहे जयंतीसाठी, म्हणून त्यांची हौसमौज करण्यासाठी अशा पद्धतीने ऑर्केस्ट्रा त्यांनी तेवीस तारखेला येत्या आयोजित केलेला आहे. हा मला वाटतं की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची हत्या आहे, त्यांचा घोर अपमान आहे आणि हे थांबलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मी सारा भारत बौद्धमय करीन ही प्रतिज्ञा घेतलेली होती. हे हे राहिलं बाजूला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपण समाजात रुजवत नाही, आपण त्यांच्या विचारावर चालत नाही. जर आपण विचारावर त्यांच्या चालत नसू तर आम्हाला त्यांच्या विचारांची हत्या करण्याचा पण कुठलाही एक अधिकार नाही. बौद्ध समाजाला, कंदलगाव येथील बौद्ध समाजाला माझं कळकळीचं विनंती आहे, नम्र विनंती आहे की त्यांनी कृपा करून हा जो तेवीस तारखेला जो येऊ घातलेला ऑर्केस्ट्रा आहे तो तात्काळ त्यांनी बंद करावा आणि त्यांचं जे काही डिपॉझिट दिलेलं आहे त्या ऑर्केस्ट्रावाल्यांना ते त्यांनी सोडून द्यावं, अशी म्हणजे त्यांना कळकळीची विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिळ्या पावाच्या तुकड्यावर दिवस काढलेले आहेत, कधी कधी पापड भाजून खाल्लेले आहेत, कधी कधी त्यांनी फुटाण्यावर दिवस काढलेले आहेत. गूळ फुटाणे खाऊन माझा बा आम्ही बाप म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. माझा बाप गुळफुटाण्यावर दिवस काढून, पापड खाऊन, शिळेपाव खाऊन आणि दुसऱ्यांच्या डब्यावर त्यांनी बॅरिस्टर मिळवली. ती बॅरिस्टर कोणासाठी झाली? तुमच्यासाठी झाले. त्यांनी तुम्हाला माणसात आलं पाणी पिण्याचा हक्क तुम्हाला दिला, तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला. इतकंच काय तर तुमची प्रगतीसुद्धा करण्याचा तुम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून हक्क दिलेला आहे. आज तुम्ही जे कोणी आहात, जे कोणी अस्तित्व आहे तुमचं, ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे. तेव्हा त्या त्यां बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराला विसरू नका. आणि तुमची तुम्हाला माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार असे पायदळी तुडवू नका. भले तुम्हाला गाववाले पट्टे देतील किंवा काय देतील, गाववाले कंदलगावचे जे गाववाले आहेत ते खूप चांगले नागरिक आहेत. ते ते अशा पद्धतीनं तुम्हाला अशा कुठल्याही गैरमार्गाने पैसा खर्च करण्यास कधीही सांगणार नाहीत, हा माझा आत्मविश्वास आहे. पण तरीही कुठल्याही सोम्यागोम्याचं ऐकून जर तुम्ही असे कार्यक्रम ठेवत असाल आणि जर ह्या लोकांनी तुम्हाला जर तुमच्या बायका नाचवा असं जर सांगितलं तर तुम्ही ते करणार आहात का? हां, हे जर तुम्ही करू शकत नसाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, भगवान गौतम बुद्ध यांचे विचार तुम्हाला पायदळी तुडवण्याचा कुठलाही अधिकार नाही. तर मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो कंदलगाव येथील भीमरत्न तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांना की हा जो प्रकार आहे तो त्यांनी तात्काळ थांबवला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन, ज्ञानवर्धक कार्यक्रम घेऊन, तेथील शैक्षणिक कार्यक्रम घेऊन अशा पद्धतीनं तुम्ही जयंती साजरी करा. जयंतीच्या माध्यमातून जर पैसे कधी उरले असतील तर जयंतीच्या पैशातून समाजातील दीनदुबळ्यांना मदत करा, सहकार्य करा आणि जयंती मोठ्या आनंदाने साजरी करा. पण असले घाणेरडे प्रकार, असे बायका नाचवायचे प्रकार तुम्ही अजिबात करू नका. ही तुम्हाला माझी कळकळीची नम्र विनंती आहे. सप्रेम जय भीम.